नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वस्त मस्त? तर चला, मी पण बरी आहे. आता उन्हाळा सुरू झाला आहे. उन्हाळा सुरू झाला म्हणजे एकदम कडकच ऊन पडायला लागलं आहे आता. अजून उन्हाळा कुठे काय, आणि आता उन्हाळा सुरुवात झाली उन्हाळ्याची आणि खूपच कडक ऊन पडायला लागले. तर आता उन्हाळा म्हणजे सांडगे घालायचे दिवस. तर आता सांडगे घालायला आम्ही सुरुवात केली आहे. आज कुरड्या घातल्या आणि काल तांदूळ 4 दिवस भिजत घालून त्याच्या चकल्या पाडलेल्या आणि डाळी वगैरे करायचं. आता उन्हाळ्यात काम असतं ते. मग आम्ही थोडं उन्हाळ्याच्या दिवसात उडदाची डाळ करायची म्हणून उडीद ठेवलेलं आणि ते उडीद काल भिजत घातलेलं आणि काल संध्याकाळी त्याला सुती पोत्यात दडपून ठेवलं आणि मोड आले त्याला आज सकाळी आणि आज सकाळी वाळत घातलं. तर बघा, आर्यनचं कुरकुर खायचं काम सुरू आहे आता. हे बघा, 4 दिवस तांदूळ भिजत घातलेले आणि त्याचे सांडगे पडलेत. मी, अथर्व, आर्यन आणि आई. तिकडं पलीकडं कुरड्या आहेत. ह्या कुरड्या रव्याच्या कुरड्या आहेत. रवा 2 दिवस भिजत घातला आणि त्याच्या कुरड्या केलेल्या. हे सांडगे आज तळून बघितले, एकदम मस्त भारी झाल्यात. दळून आणून करण्यापेक्षा भिजत घालून केलेले सांडगे कधीही खूप चांगले मऊ मऊ एकदम लागतात, खुसखुशीत लागतात एकदम. हे बघा, उडीद धुवून वाळत घातलेलं. हे बघा, फुटलेत. हाताने जर असं कुस्करलं तरी वरचं पांढरं निघून जाते त्याच्या. उडीद होते 10-15 किलो. आता उन्हाळ्यात उडदाचे पापड करायचे म्हणून त्याची तयारी चालली ही. आता संध्याकाळ झाली आहे, हे झाकून ठेवायचं म्हणून आले वरती. आर्यन ग बस. आर्यनच बघा काय काम सुरू आहे. सांडगे काढत काढत कुरकुर खायलाही छान लागतात सांडगे. वाळलं सांडगे खायलाही मज्जा येते, मस्त छान वाटतात. पण जर कोणी करणार असेल, आर्यन उतर खाली. हे बघा, हा कुठं चढलाय आता आंब्याच्या झाडाला. यावर्षी काय आंबे भरपूर लागलेच नाही आहेत. अरे उतर, अरू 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 उतर खाली, उतर अरू, ये अरू, आर्यन ये पटकन ये. तर चला, सांडगं भरून ठेवते आता. संध्याकाळची वेळ झाली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.